जय भीम सर्वांना. आपलं सर्वांचं Sanvidhan Varta या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. अतिश पालवणकर आपल्या सोबत आहे. अतिश पालवणकर यांनी हे शिल्प उभं केलेलं आहे. अतिशय सुंदर असं हे शिल्प आहे. काय सांगाल सर या शिल्पाबद्दल? किती वेळ लागला तुम्हाला हे बनवायला?
हे बनवण्यासाठी मी खूप आधीपासूनच प्रयत्न केलेले आहेत. अ, म्हणजे खूप वर्षाआधी मी सुरुवात केली होती एका विषयाला घेऊन, निब म्हणून.
हम्म, हम्म,
तर त्या विषयाला धरूनच अ, अशा काही गोष्टी माझ्याबरोबर होत्या आयुष्यातल्या की शिक्षण घेणं महत्त्वाचं आहे, पण शिक्षण हे कशातून येत आहे, तर साधना म्हणजे साहित्यांमधून येत आहे.
हम्म, हा, हम्म,
तर या साहित्यांना दाखवणारी अ, अशी कोणती वस्तू आहे तर निब.
हम्म, हम्म,
तर हा असा माझा विषय आहे.
हम्म.
तर या साहित्यांमध्ये अ, किंवा जेवढं पण लिखाण झालेलं आहे जगभरामध्ये, त्या लिखाणाचा आपण काहीतरी उपयोग करतोय.
हो हो,
ह्या ह्या याचा उपयोग आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये हा प्रगती करण्यासाठी आहे.
अगदी बरोबर.
तर त्या प्रगती आपल्या आपली प्रगती होण्यामागचा उद्देश म्हणजे निब, लिखाण.
हम्म, लिखाण.
तर ते ध तो असा एक विषय घेऊन मी हे शिल्प तयार केलं आणि त्या विषयाला धरून जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांविषयी सांगायचं झालं तर ह्या एका लिखाणातून काय घडू शकतं,
हम्म, हा हा,
काय होऊ शकतं हे दाखवणारे म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
बरोबर. करेक्ट.
त्यांनी ह्या जगाला जे त्यां-, त्यांनी पु-, सर्व, सर्व गोष्टींचं वाचन केलेलं आहे. तुम्ही, आ, या पूर्ण ज-, जगामध्ये सगळ्यात वाचक, आ, म्हणून जर ओळखलं असेल तर बाबासाहेबांना.
हा हा, डॉक्टर बाबा, हा, त्यांच्याकडे इतके पुस्तक आहेत, इतके पुस्तक आहे की बोलायचं काम नाही.
हा, इतकी ती पुस्तक लायब्ररी आहे आणि म्हणजे बऱ्याच गोष्टींचं त्यांनी वाचन केलं.
हा, हम्म,
त्यांनी असं कधी नाही केलं की कोणत्या गोष्टीचा भेदभाव न करता त्यांनी वाचन केलं.
अगदी अगदी अगदी. म्हणजे ते कुराण असू द्या, बायबल असू द्या.
पुराण असू दे, सगळ्या गोष्टींचा, त्याच्यामुळेच संविधान घडलंय.
हा, हम्म, अच्छा,
तर आपल्याला ही गोष्ट ल-, लक्षात आली पाहिजे की एखादं लिखाण जे ह्या जगामध्ये सर्वीकडे केलेलं आहे तर त्याचा ह्या जगासाठी काय उपयोग होऊ शकतो आणि ह्या जगातला आपण काय देऊ शकतो ह्या पूर्ण लिखाणांमध्ये आहे.
हम्म, हा हा, बरोबर. हा,
तर आपण बाबासाहेबांकडून हे शिकू की या सगळ्या गोष्टींचं आपण वाचन केल्यानंतर आपण जगासाठी काय करू शकतो
वा,
तर ही गोष्ट एका लिखाणातून कशी सिद्ध होते, तर ही गोष्ट दाखवण्याचा प्रयत्न म्हणून मी ही नीब तयार केलेली आहे.
अतिशय सुंदर संकल्पना तुमच्या डोक्यात आली. तर त्याची हे नीब तुम्ही जे बनवली, अतिशय सुंदर असं संकल्पना तुमची आहे आणि या ठिकाणी आपण लावून जे लोकांना दर्शन घडवणार आहे ते अतिशय सुंदर आहे.
हो, खरंच, कारण की माझ्या माझ्या पण मनामध्ये ही गोष्ट इथे लावण्याचा असा विचार होता की लोकांना पण ही गोष्ट समजावी की हे जे तुम्हाला मिळालेलं आहे, आता जे जे आपण जे बोलतो की आपल्याला जे बाबासाहेबांनी दिलं किंवा बाबासाहेबांमुळे आपल्या आयुष्याला एक एक ही मिळाली आहे, चालना मिळाली आहे, तर ही सोपी गोष्ट नाही आहे की आपण आपण जी समजतो की सहज सहज मिळून गेलेलं आहे, पण जी साधना आहे त्यांची त्यामागची, की त्यांचे जे प्रयत्न आहेत ते भले आपण मिळवू नाही शकत, पण आपण ते प्रयत्न केले पाहिजेत की पुढे पुढच्या पिढीने पण बाबासाहेब आंबेडकर नाही होऊ शकत कोणी आता, पण शिकून समृद्ध होऊन त्यांचे त्यांनी जे प्रयत्न केलेत घडवण्यासाठी लोकांना, तसे प्रयत्न आपण लोकांना लोकांपर्यंत पोहोचवायला पाहिजे की आपण ते प्रयत्न केले पाहिजे की आपण आपण जे शिकू, आता जर आता मला मिळालेलं आहे तर त्या गोष्टीचा उपयोग म्हणजे मी माझं शिक्षण पूर्ण केलं पाहिजे, त्याच्यावरती अजून माझं पुढे गेलो पाहिजे त्याच्यावर.
हम्म. बिलकुल नाही. येस. हा. नाही. अगदी. हा. अगदी. हम्म. हम्म.
कारण की बाबासाहेबांनी ज्या पद्धतीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी घडवून आणल्या त्याच पद्धतीमध्ये आपण पुढे त्याच्या पुढची त्यांची पिढी चालवली पाहिजे.
हो. अगदी बरोबर. अतिशय सुंदर. Thank you very much आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. आणि तो आणखी पुन्हा तुम्हाला शुभेच्छा देतो की ही नीब जी आहे फक्त ही इथपर्यंत मर्यादित न राहता संपूर्ण जगामध्ये ही गेली पाहिजे आणि त्यासाठी जे प्रयत्न करणार आहेत त्यांना सुद्धा तुम्हा तुमच्यासोबत जोडून घेऊन ते लॉंग म्हणजे हा लॉंग रन राहिला पाहिजे अशी मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि ते थांबतो. धन्यवाद. मी विनोद कांबळे, मुख्य संपादक, Sanvidhan Varta, CHAITYABHUMI, Dadar, Mumbai.